आज शुक्रवार सतरा मे दोन हजार चोवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. त्यांची न्याहारी झाल्यावर येशूने शिमोन पेत्राला म्हटले, योहानाच्या पुत्रा शिमोना, ह्यांच्यापेक्षा तू माझ्यावर अधिक प्रीती करतोस काय? तो त्याला म्हणाला, होय प्रभू, आपणावर मी प्रेम करतो हे आपणाला ठाऊक आहे. त्याने त्याला म्हटले, माझी कोकरे चार. पुन्हा दुसऱ्यांदा तो त्याला म्हणाला, योहानाच्या पुत्रा शिमोना, माझ्यावर प्रीती करतोस काय? तो त्याला म्हणाला, होय प्रभू, मी आपणावर प्रेम करतो हे आपणाला ठाऊक आहे. त्याने त्याला म्हटले, माझी मेंढरे पाळ. तिसऱ्यांदा तो त्याला म्हणाला, योहानाच्या पुत्रा शिमोना, माझ्यावर प्रेम करतोस काय? माझ्यावर प्रेम करतोस काय? असे तिसऱ्यांदा त्याला म्हटले. म्हणून पेत्र दुःखी होऊन त्याला म्हणाला, प्रभू, आपणाला सर्व ठाऊक आहे. मी आपणावर प्रेम करतो हे आपण ओळखले आहे. येशूने त्याला म्हटले, माझी मेंढरे चार. मी तुला खचित खचित सांगतो, तू तरुण होतास तेव्हा स्वतः कंबर बांधून तुझ्या इच्छेस येईल तेथे जात होतास, परंतु तू म्हातारा होशील तेव्हा हात लांब करशील आणि दुसरा माणूस तुझी कंबर बांधून तुझ्या इच्छेस येणार नाही तेथे तुला नेईल. तो कोणत्या प्रकारच्या मरणाने देवाचा गौरव करील हे सुचवण्याकरिता तो हे बोलला. आणि असे बोलल्यावर त्याने त्याला म्हटले, माझ्या मागे ये. चिंतन. आपल्याला शिकवले जाते की देव प्रेम आहे. त्याचे प्रेम बिनशर्त, अमर्याद आणि चिरंतन आहे. ही सुरुवात आणि शेवट आहे आणि ते ख्रिस्ती धर्माचे सार आहे. हे आपल्याला देवाच्या हृदयाकडे आकर्षित करते आणि त्याला आपली पूर्ण निष्ठा आणि आपले जीवन देण्यास भाग पाडते. आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू शिमोन पेत्राला विचारतो, योहानाच्या पुत्रा शिमोन, ह्यांच्यापेक्षा तू माझ्यावर अधिक प्रीती करतोस काय?
पेत्राने होकारार्थी उत्तर द्यावे हे येशू पाहतो. हे तिहेरी प्रश्न उत्कटतेपूर्वी पीटरच्या तिहेरी नकाराचा संदर्भ असू शकतात. जणू ख्रिस्त पीटरला त्याच्या पूर्वीच्या चुकीची भरपाई करण्याची संधी देत आहे. दुसऱ्या शब्दात, प्रभू येशू पीटरवर त्याच्या नकारामुळे निराश झाला नाही. याचा अर्थ असाही नाही की प्रभू येशू त्याच्या नकारण्याकडे दुर्लक्ष करतो. खरं तर प्रभू येशू पीटरला प्रेमाच्या तीन प्रश्नांसह अधिक नम्र व धीट बनविण्यासाठी व केलेल्या चुकीबद्दल पश्चात्ताप करण्यासाठी संधी देत आहे. या अर्थाने जर आपण मनापासून पश्चात्ताप केला तर देव आपल्या भूतकाळातील पाप व चुका आपल्याच भल्यासाठी वापरतो. प्रभू आपल्याला आपल्या दुर्बलतेत आणि पापातही त्याच्यावर इतर सर्वांपेक्षा प्रेम करण्यासाठी बोलावतो. तज्ज्ञ मानसशास्त्र एड्रियन व्हॅन काय म्हणतात? आज आणि उद्याच्या शक्यता वाया घालवताना जे घडले आहे त्याबद्दल शोक न करता आपण त्याच्यावर आपली कृतज्ञता आणि विश्वास दाखवला पाहिजे. असा भूतकाळ कोणीही बदलू शकत नाही. प्रत्येकजण भविष्यावर भूतकाळाचा प्रभाव बदलू शकतो. भूतकाळातील नकारात्मक अनुभव देखील आपल्या नवीन जीवनाच्या दिशेने अशाच चुका टाळण्यास मदत करू शकतात. पेत्राने तीन प्रश्नांची उत्तरे दिल्यानंतर प्रभू येशू असेही म्हणतो, माझी कोकरे चार, माझी मेंढरे पाळ व माझी मेंढरे चार. ह्याचा अर्थ प्रभू येशूप्रमाणे पीटरला प्रत्येक मेंढरासोबत आयुष्यभर प्रवास करावयाचा आहे. त्यामध्ये जे नाजूक व असुरक्षित आहेत त्यांना लहान बालकाप्रमाणे खायला द्यावं लागेल आणि त्यांची काळजी घ्यावी लागेल. पेत्राप्रमाणे आपणही प्रभू येशूचे अनुसरण केले पाहिजे. निस्वार्थीपणा आणि आत्मत्याग येशू ख्रिस्तावरील खरे प्रेम व्यक्त करू शकतो आणि देवाला गौरव देऊ शकतो.